नमस्कार. तर आज आहे आपल्या योग मालिकेचा शेवटचा दिवस, म्हणजे 7वा दिवस. आणि आज आपण जास्त सोपे आणि काही कठीण आसन करणार आहोत. तर आधी करूया सुरुवात सूक्ष्म व्यायामाने. तर तुम्हाला अशा प्रकारे पाय पुढे सोडून बसायचे. आता फक्त पायाची बोटं दुमडायची आहेत आणि सरळ करायची आहेत. बघा, फक्त मी बोटांची हालचाल करते, हे मी करत नाहीये, घोट्यांमधून मुवमेंट होत नाहीये. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. अजून 5 वेळा. 5 4 3 2 आणि 1. आता पायांची बोट समोर टोकदार आणि नंतर आतमध्ये. यामध्ये जेवढं होऊ शकेल तुम्ही पायांना स्ट्रेट ठेवा, म्हणजे गुडघ्यातून दुमडू नका. 3 4 5 6 7 8 9 आणि 10. आता गोलाकार. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. विपरीत दिशेमध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. आता पायांमध्ये अंतर, बोट आत बाहेर. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. आता फक्त तुम्हाला गुडघ्याच्या मागच्या बाजूला असं टॅप करायचं. आता डावी टाच तुमच्या शरीराजवळ आणा जेवढी होऊ शकेल. उजव्या पायाला तुम्हाला अशा प्रकारे मिठी मारायची आहे. जेवढं होऊ शकेल तेवढं ताट बसा. आता पाय जेवढा होईल गुडघ्यातून, मी बाजूने दाखवते, पाय होईल तेवढं गुडघ्यातून सरळ करायचं आणि सोडायचं. 1 2 3, 4. हे कठीण वाटतंय तर तुम्ही असं पण पकडू शकता. 5, 6, 7, 8, 9 आणि 10. आता तेच रिपीट करायचं दुसऱ्या पायाने पण. आता उजवी टाच शरीराजवळ, मिठी मारा डाव्या पायाला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. आता पुन्हा डावं पाऊल जवळ. तर तुम्हाला उजव्या पावलाला असं डाव्या हाताने पकडायचं, गुडघ्याला उजव्या हाताने, आणि आता फक्त अशी हालचाल करायची. एखाद्या बाळाला आपण कसं झोपवताना करतो तसं. हे खूप सोपं वाटतंय तर तुम्ही असं पण पकडू शकता. आता हा पाय सोडून डाव्या पायाने सेम प्रॅक्टिस करायची. असं पकडा किंवा असं पकडा. आता हा आसन सोडून आपल्याला बटरफ्लाय पोज म्हणजेच भद्रासन करायचं. यामध्ये आपण एक नवीन व्हेरिएशन करूया. जेवढं होऊ शकेल टाचांना थोडं दूर ठेवा. सरळ बसा. आता गुडघे वर खाली. आता हालचाल थांबवायची आणि होऊ शकेल तेवढं पुढे वाकायचंय. बोटांनी चालायचंय. तुम्हाला कुठे ताण जाणवतोय हे बघा. आणि हळूच परत या. आता दोन्ही पाय पुढे सोडून बसायचंय. आपण भूनमन आसन करणार आहोत. तर यामध्ये फक्त तुम्हाला असं एका साईडला वाकायचंय, परत यायचंय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. अजून 5 वेळा. 5, 4, 3, 2, 1. पाय पुढे सोडलेलेच राहू द्या. आता पायाच्या बोटांना टच करायचंय, मागे यायचंय. जर होत नाही तर जेवढं जमतंय तेवढं पुढे वाका आणि मागे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. आता थोडा वेळ आपण रिलॅक्स करूया. पायांमध्ये अंतर घ्या, डोकं मागे. आता आपण जे पण सूक्ष्म व्यायाम केले, जास्त हालचाल केली, यानंतर आपण आसनाचा अभ्यास करणार आहोत, ज्यामध्ये आपण कुठल्याही आसनाला जास्त वेळ धरून ठेवण्याचा प्रयत्न करायचा. त्यासाठी आता चांगला तुम्ही रेस्ट घ्या, रिलॅक्स करा. हळूच डोळे उघडायचे, दोन्ही पाय एकत्र आणा. आपण वक्रासनचा अभ्यास करूया. तर यामध्ये तुम्हाला उजव्या गोट्याला डाव्या गुडघ्याजवळ आणायचं, जेवढं होऊ शकेल ताट बसायचं. आता उजवा पाय बेंड केलाय ना, उजवा हात मागे जाणार, थोडा दूर शरीरापासून एक 2 ते 3 इंच. आणि आता डाव्या हाताला अशा प्रकारे ठेवायचं आणि पीळ द्यायचं चांगला. असं नाही की फक्त असा ठेवून दिला, नाही नाही, पीळ द्यायचंय चांगला आणि मागे बघायचं. श्वसन क्रिया तुमची सामान्य राहील, म्हणजे जशी चालू आहे तशी राहू द्या, तिला रोखून ठेवू नका किंवा जास्त डीप करू नका.
हळूच सोडायचं आसन. आधी डावा हात, उजवा हात, नंतर उजवा पाय. आता दुसऱ्या बाजूने दाखवते, मी टर्न करते म्हणजे तुम्हाला दिसेल. डावा गोटा उजव्या गुडघ्याच्या बाजूला, डावा हात मागे आणि उजव्या हाताला तुम्हाला असं ठेवायचं. खूप सोपं वाटतंय तर तुम्ही जमिनीवर पण हाताला असं ठेवू शकता. मी मागे बघायचंय. हळूच परत या. इथे उजवा हात, तर डावा हात, तर डावा पाय. थोडा वेळ रिलॅक्स करा. आता आपण गोमुखासन ट्राय करूया. हे ज्यांना गुडघ्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल, स्टिफनेस असेल, दुखत असतील तर हा अभ्यास तुम्ही टाळावा. तर यामध्ये तुम्हाला आधी उजव्या टाचेला डाव्या हिपच्या बाजूला ठेवायचं. तर डाव्या टाचेला उजव्या हिपच्या बाजूला, दोन्ही गुडघे होऊ शकत असेल तर एकावर एक असतील, थोडे दूर असे राहतात तरी चालेल. आतासाठी जास्त ओढाताण करू नका. आता आपला कुठला पाय वर आहे? डावा पाय वर आहे, बरोबर? तर डावा हात वर असेल, उजव्या हातावर डावा हात, पाठ सरळ. इथे थोडा वेळ तुम्हाला रिलॅक्स करायचं. डोळे मिटून घ्या. मांडीवर, गुडघ्यावर येणाऱ्या ताणावर लक्ष द्या. हळूच डोळे उघडायचे. आता यामध्ये आपण पुढे वाकणार आहोत. हात असे पुढे ठेवा, बोटांनी वाका, बोटांनी चाला पुढे, होऊ शकेल तेवढं, आणि तिथे धरून ठेवा. जेवढं होतंय तेवढं पुढे जा आणि तिथे धरून ठेवायचं. हळूच परत या. तर सेम प्रॅक्टिस दुसऱ्या पायाने करायची आहे. समजा तुमचा डावा गुडघा वर होता तर आता उजवा गुडघा वर येईल. ते थोड्या वेळ धरून ठेवायचं आसन. पाठ सरळ, खांदे रिलॅक्स.
आता दोन्ही हात पुढे, बोटांनी चालायचंय, कमरेतून वाकायचंय. इथे धरून ठेवा. आणि हळूच परत यायचं. आता दोन्ही पाय पुढे सोडा. तर आपण वज्रासन मध्ये बसणार आहोत. जर तुम्हाला वज्रासन कठीण वाटतंय, गुडघ्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही मांडी घालून किंवा खुर्चीवर पण बसू शकता. डावं पाऊल डाव्या हिपच्या खाली, उजवं पाऊल उजव्या हिपच्या खाली. आता आपण उत्तान मंडूकासनचा अभ्यास करणार आहोत. जे लोक मांडी घालून किंवा खुर्चीवर बसले त्यांनी फक्त हाताची हालचाल करावी, पाय आहे तसेच राहू द्या. जे वज्रासन मध्ये बसले त्यांनी गुडघे दूर घेऊन जा. आता दोन्ही हात वर, होऊ शकेल तेवढं चांगला ताण द्यायचा. आता उजव्या हाताला डाव्या खांद्यावर ठेवायचं आणि डाव्या हाताला उजव्या खांद्यावर आणि वर बघायचं. म्हणजे तुमची छातीची बाजू चांगली ओपन झाली पाहिजे. हळूच रिटर्न यायचं, हात सोडा. तर दोन्ही गुडघ्यांना एकत्र आणा. आता आपण योग मुद्रेचा अभ्यास करणार आहोत. जे लोक मांडी घालून बसलेत त्यांनी हातांना मागे असं लॉक करायचंय. जे वज्रासनात बसलेत त्यांनी मुठ्ठी बनवून घ्या, तुमचे अंगठे आत असतील आणि बेंबीच्या खाली ठेवायचंय दोन्ही मुठ्यांना. आणि आता हळूच पुढे वाकायचंय. मी साईडने दाखवते. श्वास आत घेऊन सोडत हळूहळू पुढे वाकायचंय, जेवढा होऊ शकेल. समजा तुमचं कपाळ नाही लागत आहे जमिनीला तरी चालेल, असं तुम्ही कुठेतरी मध्येच आहात, ठीक आहे. जर कपाळ लागत असेल तर इथे थोडा वेळ रिलॅक्स करायचे फायनल पोज मध्ये. आणि कोपरं खाली सोडून द्यायचे, कोपरं वर नसते. हळूच परत या, दोन्ही हात सोडा. वज्रासनला रिलीज करायचंय. थोडा वेळ रिलॅक्स करा. पायांमध्ये अंतर, डोकं मागे.
आता हळूच आपल्याला पाठीवर पडायचं. थोड्या वेळ रिलॅक्स करायचं शवासन मध्ये. आता दोन्ही पाय एकत्र आणा. आता तुम्हाला उजव्या बोटाला डाव्या गुडघ्याच्या वर ठेवायचंय, डावा गुडघा दुमडायचंय आणि आता अशा प्रकारे धरून ठेवायचंय. हळूच सोडा असं. आता डावा गोटा उजव्या गुडघ्याच्या वर ला दुमडायचंय आणि धरून ठेवायचंय. हळूच सोडा. थोडा वेळ रिलॅक्स शवासन मध्ये. आता दोन्ही पाय एकत्र आणा, हात शरीराजवळ. तर पायांना दुमडायचंय गुडघ्यातून, तळव्यांना जोडून गुडघ्यांना साईडला स्ट्रेच करायचंय. तर यामध्ये आपण एक व्हेरिएशन बघूया. सेतुबंधासनासारखं तुम्हाला हिप्सला, कमरेला वर उचलायचंय आणि खाली आणायचंय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. आता 8 वर जाऊन तिथे थोड्या वेळ आपल्याला धरून ठेवायचं आसन. हळूच परत या, दोन्ही गुडघे एकत्र, हळूच सोडायचे पाय पुढे, हे रिलॅक्स करायचं शवासनमध्ये.
आता दोन्ही पाय तुम्ही एकत्र आणून पुन्हा एकदा सुप्त भद्रासनाची पोझिशन घेऊ शकता. म्हणजेच दोन्ही गुडघे साईडला स्ट्रेच केलेत. आता हात वर घेऊन जा मागे. आता आपण जी उत्तान मंडूकासनामध्ये हाताची पोझिशन घेतली होती ती घ्यायची आहे. उजव्या हाताला डाव्या खांद्याखाली ठेवा, तो डाव्या खांद्याला उजव्या खांद्याखाली, आणि इथे थोडा वेळ धरून ठेवायचा हा आसन. हा खरा कोणता आसन नाहीये, सुप्त वज्रासन म्हणून एक आसन आहे जो थोडा कठीण आहे, त्यासाठी आपण हा व्हेरिएशन करत आहोत. हळूच सोडायचं तुम्हाला, दोन्ही हात सोडून शरीराच्या बाजूला, गुडघे एकत्र आणा, लगेच सोडू नका. हळूच सोडून थोडा वेळ रिलॅक्स करा शवासन मध्ये. आता दोन्ही पाय एकत्र आणा, पोटावर पडा. मकरासन मध्ये पायांमध्ये अंतर आहे. आता पाय एकत्र आणून हातांना पुढे स्ट्रेच करायचंय. आपण अर्ध नौकासनचा अभ्यास करूया. हनुवटी जमिनीवर. आता उजव्या हाताला आणि डाव्या पायाला तुम्हाला वर उचलायचं, हनुवटीला पण. हळूच परत या. तर दुसऱ्या साईडने डावा हात उजवा पाय, हळूच परत या. थोडा वेळ रिलॅक्स करा मकरासन मध्ये. आता आपण सर्पासन करूया. दोन्ही पाय एकत्र, हात चेहऱ्याच्या बाजूला, हनुवटी जमिनीवर. आता हळूहळू हनुवटी, छाती आणि पोट वर उचलायचंय. खांदे रिलॅक्स करतील, खांद्यांना असं नाही करायचं. खांदे कानापासून दूर आहेत. तुम्ही समोर बघू शकता किंवा हनुवटीला वर घेऊन जाऊ शकता.
तर हळूच परत यायचं. तर रिलॅक्स करा बाल क्रीडासन मध्ये डाव्या साईडला. आता उजव्या साईडला बाल क्रीडासन. हळूच दोन्ही पाय एकत्र, हात छातीच्या बाजूला, हातांचा सपोर्ट घेऊन हळूच तुम्हाला कोणत्याही ध्यानात्मक आसनामध्ये बसायचं. तर आता तुम्ही खुर्चीवर बसलात तरी चालेल किंवा मांडी घालून बसू शकता. दोन्ही हात तुमचे गुडघ्यावर असतील, पाठ सरळ, खांदे रिलॅक्स. आपण काही राऊंड ॲबडॉमिनल ब्रीदिंगचे करणार आहोत, म्हणजेच तुम्हाला दीर्घ श्वास घ्यायचा, पूर्ण पोटापर्यंत पोट बाहेर येईल श्वास घेतल्यावर आणि आत जाईल श्वास सोडल्यावर. डोळे बंद, दीर्घ श्वास आणि उच्छ्वास. असे आपल्याला अजून 4 राऊंड करायचे. दीर्घ श्वास, उच्छ्वास, तिसरा राऊंड, उच्छ्वास, चौथा राऊंड, पाचवा राऊंड, थोडा वेळ रिलॅक्स करा, डोळे मिटलेले राहू द्या, हळूच डोळे उघडायचे. हे तुम्हाला लक्षात असेलच भ्रामरीचा अभ्यास आपल्याला कसा करायचा. पहिले श्वास आत घ्यायचंय, सोडताना आपल्याला एखाद्या भुंग्यासारखा आवाज काढायचा. नाकाने श्वास घेऊन नाकाने सोडायचं. डोळे बंद, श्वास आत, एक शेवटचा राऊंड. थोड्या वेळ असेच बसून राहा. श्वास कसा आत येतोय, बाहेर कसा जातोय यावर लक्ष द्या. हात नमस्कार मुद्रेमध्ये. आपण संपूया प्रॅक्टिस एक ओम आणि तीन शांतीने. श्वास आत. ओम शांती शांती शांती. दोन्ही हात डोळ्यांवर, हळूच डोळे उघडायचे आणि हात खाली. तर आज होता आपल्या योग मालिकेचा शेवटचा दिवस. हे सगळे व्हिडिओज मी ठेवणारच आहे, तर तुम्ही हे बघून रोजच्या रोज करू शकता प्रॅक्टिस. आणि अजून एक म्हणजे मला बरेच जण बोलता, मॅडम तुम्ही खूप fit दिसता. तर पहिली गोष्ट तर आज आपण जेवढे कठीण आसन केलेत ना ते पण मी करत नाही. म्हणजे गेले 7 दिवस जर तुम्ही फॉलो करत असाल, बघितले असतील व्हिडिओ, तर तेवढे सोपे आसन मी रोज प्रॅक्टिस करते. पण तरी मग मी कशी fit आहे, तर माझी दिनचर्येवर तेवढं लक्ष देणं तेवढंच गरजेचं आहे. म्हणजेच तुम्ही काय खाताय, किती वाजता खाताय, लवकर जेवताय का रात्रीचं, झोप तुमची किती आहे, पाणी किती पिताय, यावर मी सगळं खूप लक्ष देते. म्हणजे माझी झोप चांगली आहे, मी पाणी भरपूर पिते, लवकर जेवते. तर तुम्ही समजा आसन करताय, आसन अभ्यास एक ते 1.5 तास, पण तुमची दिनचर्या चुकीची आहे, तर तुमच्या शरीरावर तेवढा जो आहे फरक नाही दिसून येणार. पण तुम्ही एक अर्धा तासच अभ्यास करताय, पण तुमची दिनचर्या चांगली आहे, तर तुम्हाला त्याचा खूप चांगला फरक दिसून येईल.
तर नेहमीप्रमाणेच हे बोलेन की दिनचर्येवर लक्ष द्या, नियमितपणे अभ्यास करा आणि असेच चॅनलशी जोडून राहा. आता मी दर रविवारी असा एक live व्हिडिओ टाकणार आहे, तर तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायला आवडेल हे मला कळवा. लवकरच भेटू. धन्यवाद.